निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, काही वाचण्यापूर्वी जिरे खाल्ल्याने काय वाचले आहे ते लक्षात राहण्यासाठी मदत होते. नंबर दोन, कंबरदुखीपासून आराम मिळवण्यासाठी दोन चमचे नारळाच्या तेलात पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकून भाजून घ्या. ते तेल थंड झाले की त्या तेलाने कमरेची मालिश करा आणि अर्ध्या तासाने आंघोळ करा. यामुळे कंबरदुखी दूर होईल. नंबर तीन, रोज एक सफरचंद खाल्ल्याने व्यक्ती आजारांपासून सुरक्षित राहतो. नंबर चार, पोट साफ करण्यासाठी काळी द्राक्ष खूप फायदेशीर आहेत. नंबर पाच, बीट खाण्यामुळे शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि त्यामुळे हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, म्हणून आहारात बीट खावे. नंबर सहा, ज्या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पपई खावी. नंबर सात, पायात चमक आली असेल तर त्या जागेवर बर्फ चोळल्याने आराम मिळतो. नंबर आठ, झोपण्यापूर्वी कैरीचे लोणचे खाल्ल्याने पुरुषाची शक्ती वाढते. नंबर नऊ, केस मुलायम, मजबूत आणि चमकदार करण्यासाठी केसांना दूध लावा. यामुळे केसांची मुळे आणि डोक्याला ताकद मिळते. नंबर दहा, थंड पाणी पिल्याने हृदयाच्या नसा कमकुवत होतात आणि त्यामुळे हृदय दुखू शकते. नंबर अकरा, जर तुम्हाला कोरडे ओठ मऊ करायचे असेल तर ओठांवर गुलाबाचा अर्क लावा आणि झोपी जा. याने तुमचे ओठ मुलायम होतील. नंबर बारा, आठवड्यातून एकदा नारळ पाणी प्यावे. त्यामुळे तुमची त्वचा टवटवीत राहते आणि रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर तेरा, जास्त चहा पिल्याने गॅसची समस्या होऊ शकते. नंबर चौदा, जर उचकी थांबत नसेल तर दोन वेलची पाण्यात उकळा आणि ते पाणी प्या. नंबर पंधरा, अंडी फ्रीजमध्ये कधीही ठेवू नका. त्यामुळे त्यातील पौष्टिक घटक खराब होण्याची शक्यता असते आणि चव देखील बदलते. नंबर सोळा, दिवसातून तीन वेळा गरम पाणी पिण्याची सवय लावल्यास शरीराला आजारांपासून वाचवता येते आणि लठ्ठपणा कमी होण्यासाठी मदत होते. नंबर सतरा, काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. नंबर अठरा, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका. त्यामुळे तूप कणीदार होते. नंबर एकोणीस, थंडीच्या दिवसांमध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी तांदूळ व डाळ वाटताना गरम पाणी वापरावे. याने इडलीचे पीठ चांगले फुगते.
नंबर वीस, हिरवी सिमला मिरची खाल्ल्याने लठ्ठपणा कमी करण्यास मदत होते. नंबर एकवीस, दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती मिळते. नंबर बावीस, जेवल्यानंतर लगेच झोपी गेल्याने बहिरेपणा येतो, म्हणून जेवणानंतर शतपावली करावीत. नंबर तेवीस, घसादुखीपासून सुटका मिळवण्यासाठी दोन ते तीन तुळशीची पाने पाण्यात उकळून गुळण्या करा. यामुळे घसादुखीपासून काही वेळातच आराम मिळतो. नंबर चोवीस, रात्री दुधात अर्धा चमचा हळद मिसळून पिल्याने माणूस लवकर म्हातारा होत नाही. हळदीच्या सेवनाने चेहरा नेहमी तरुण दिसतो. नंबर पंचवीस, जास्त थुंकल्याने शरीरातील पाण्याची कमतरता कमी होते आणि मेंदू कमजोर होऊ लागतो. नंबर सव्वीस, रोज एक चमचा मेथीदाणे खाल्ल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. नंबर सत्तावीस, कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि नसांमधील ब्लॉकेज उघडू लागतात. नंबर अठ्ठावीस, डायबिटीज किंवा मधुमेहाच्या रुग्णांसाठी कच्चा कोबी खाणे खूप फायदेशीर आहे. नंबर एकोणतीस, अंगावर पुरळ आल्यास कारल्याचा रस लावा, त्यामुळे पुरळ पूर्णपणे निघून जातील. नंबर तीस, स्ट्रॉबेरीच्या रसामध्ये कॅल्शियम, फॉलिक ॲसिड, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी आवश्यक खनिजे असतात. हे सर्व हाडे निरोगी ठेवतात, म्हणून स्ट्रॉबेरीचा रस घेतला पाहिजे. नंबर एकतीस, पाण्यात तुरटी मिसळून आंघोळ केल्याने शरीरातील घामाचा वास निघून जातो. नंबर बत्तीस, खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते. नंबर तेहतीस, बटाट्याचे चिप्स बनवताना पाण्यामध्ये थोडीशी तुरटी टाकल्यास वेफर्सचा कलर जसाच तसा राहतो. नंबर चौतीस, कैचीची धार कमी झालेली असेल तर बारीक मिठामध्ये दोन तीन वेळा कैची चालवा, याने कैचीची धार पुन्हा तेज होईल. नंबर पस्तीस, उकडलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने तुमची स्मरणशक्ती कधीही कमकुवत होणार नाही. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.